नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणित पहा, नीट तपासून वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. विजयचे गणितातील गुण एक छेद पाच आहेत. हे गुण हे त्याच्या मराठीच्या गुणाच्या एक छेद चार गुणापेक्षा दोनने कमी आहेत. तर दोन्ही विषयातील गुणांची बेरीज एकशे बावन्न असल्यास त्यांचे गणिताचे गुण सांगा. आपल्याला गणिताचे गुण काढायचे आहेत. कंडिशन दोन आहेत, त्या दोन कंडिशनच्या आधारे काढायचे आहेत. तर आपण सगळ्यात अगोदर बेरीज आहे त्यांची ती घेऊ आपण. गणितासाठी आपण गणितच घेत जाऊ म्हणजे आपल्याला सोपं जाईल. गणित प्लस मराठी दोन विषयाचे आहेत, त्याची एकूण जी बेरीज आहे ती काय केलं आपण एकास दोन केलेलं आहे. याच्या पुढं आपण जाऊ परत, हे पुढं पुढं जाऊ, लक्षात येईल तुम्हाला. त्यानंतर पुढं काय म्हणलं त्यांनी, गणितातील गुणाच्या, आता कशातल्या गणित लिहा असं, गणितातील गुणाच्या एक छेद पाच गुण, एक छेद पाच गुण बरोबर हे त्याच्या मराठीच्या गुणाच्या, कशाच्या मराठीच्या, मराठील्या मराठीच्या गुणाच्या एक छेद चार पेक्षा दोन न कमी आहेत, म्हणजे दोन न कमी आहेत असं आपण लिहू शकतो याला. आता याच्यानंतर आपण थोडंसं ह्याला ह्याच्यामध्ये बदल करूया. एक छेद पाच गणित, काय बदल केला बघा, काहीच नाही बदल केला. एक छेद चार मराठी मायनस दोन, काहीच नाही, फक्त अंक ह्या साईडचे ह्या साईडला घेतले ते आपल्याला लक्षात यावे यासाठी, बाकी काहीच नाही आहे, है ना. इथपर्यंत क्लिअर आहे. आणि दुसरी कंडिशन आपण इकडं काय करू, ह्याला ह्याला पण त्याच्यामध्ये थोडासा बदल करत आहोत. आपण काय बदल करत आहोत बघा, गणित है ना इक्वल करून घेतो, सोपं जाईल. गणित बरोबर एकशे बावन्न प्लस आहे, त्याला मायनस करा, मायनस मराठी, मायनस मराठी, या पद्धतीने आपण खाली जात आहोत. सर लक्षात आलं का? हे दोन प्लस आहेत, ह्या मराठीला काय केलं आपण इथं मायनस केलं. आता हे गणित सोडवण्यासाठी आपल्याला शॉर्ट पद्धत पाहिजे असं ते म्हणतात, पण शॉर्ट पद्धतपेक्षा हे आपल्याला समजणं अगोदर महत्त्वाचं आहे. एका मित्राने व्हॉट्सअपला एक गणित पाठवलेलं आहे, ते तुम्ही स्क्रीनशॉट बघू शकता. तुमच्याही काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअपवर विचारू शकता, तुम्हाला तात्काळ आम्ही गणित पाठवतो करून. पुढे बघूया, ह्या पूर्ण समीकरणाला आपण काय करू, दोन्ही साईडच्या समीकरणाला वीस न गुण, किती न वीस न, म्हणजे वीस कंसात एक छेद पाच गणित बरोबर वीस कंसात एक छेद चार मराठी वजा दोन कंस करू, ह्याला भाग जातो जातो का नाही, चार गणित असाल बघा हे चार गणित पाच न भाग घातलं नाही, पाच चौक वीस. आता चार न भाग घाला, पाच मराठी वजा वीस न्याला बघायला किती झाले? चाळीस झाले. काय झालं? चाळीस झालं का चाळीस? आता आता गणिताची किंमत काय आहे तर एकशे बावन्न मायनस मराठी, ह्या गणिताची किंमत इथे ठेवून द्या किंमत गणितामध्ये. म्हणजे काय झालं? चार कंसात एकशे बावन्न मायनस मराठी बरोबर पाच मराठी मायनस चाळीस मायनस चाळीस. आता चार ह्याला गुणून घ्या, ह्या पूर्ण ह्या कंसाला पूर्ण, म्हणजे काय लक्षात येईल तुम्हाला? चार एक चार, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, उरले दोन, चार एक चार, चार दोन सहा, मायनस चार मराठी. चार मराठी कसं आलं तर ह्या चारनं ह्या मराठीला सुद्धा गुणलं, बरोबर पाच मराठी मायनस चाळीस मायनस चाळीस. हे मायनस आहे, ह्या बाजूला घेऊन जावा, ते चाळीस प्लस होऊन जाईल, सहाशे आठ प्लस चाळीस बरोबर आलं पाच मराठी, इकडं मायनस आहे ती जागा बदला इकडं प्लस चार मराठी असं होऊन जाईल. काय होईल? चार मराठी बरोबर पाच आणि चार किती झाले? नऊ मराठी, नऊ मराठी. ह्या दोघांची बेरीज करा आता, आठ चार आणि सहा. आलं क्लिअर? आता हे नऊ आहे ना, हे नऊ हे काय करा, गुणाकारातलं भागाकारात घेऊन जावा. म्हणजे काय झालं? सहाशे अठ्ठेचाळीस भागिले नऊ बरोबर मराठी बरोबर मराठी. नऊ एक नऊ, नवा सत्त त्रेसष्ट, नवा सत्त त्रेसष्ट, उरला एक, नऊ दोन्ही अठरा, मराठी बरोबर बहात्तर मार्क पडले. कशाला? मराठीला बहात्तर मार्क पडलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहे तर या सूत्रामध्ये गणित ठेवायचे आहे, म्हणजे लक्षात येईल काय झालं आपल्याकडे बघा, गणित अधिक बहात्तर बरोबर एकशे बावन्न, एकशे बावन्न. तर गणित बरोबर एकशे बावन्न मायनस बहात्तर, गणित बरोबर दोन दोन गेले शून्य, पंधरामधून सात गेले उरले किती? आठ. गणितात मार्क पडले तर ऐंशी. आता बहात्तर आणि ऐंशीची बेरीज केलं तर आपल्याला गणित मिळते. पण ते पुढं म्हणतात की बाबा दोन मार्काने काय पडले त्याला कमी पडलेत, तर आपण त्या गणितामध्ये सोडू. बघा एक छेद पाच कुणा आहेत गणित गुणिले ऐंशी गुणिले ऐंशी बरोबर मराठीत किती येतं? एक छेद चार गुणिले बहात्तर मायनस दोन मायनस दोन. बघा पाच एक पाच, पाच एक पाच, उरले किती? तीन, पाच सख्ख तीस, म्हणजे किती आलं? सोळा. चार एक चार, चार एक चार, उरले किती? तीन उरले. चार तीन, चार आठ बत्तीस, अठरा मायनस दोन, बघा हे सोळा होते का नाही, है ना. मराठीच्या गुणाच्या एक छेद चार गुणापेक्षा दोनने कमी आहे, दोनने कमी आहे. जर असं गोळा केलं तर हे दोघांचं उत्तर सेम टू सेम सोळा येते. म्हणजे हे आधारे आपण सोडू शकतो. उत्तरामध्ये तुम्हाला काय लिहायचे आहे? ऐंशी हे लिहायचे आहे. याच्यानंतर तुम्हाला ते गणित सोप्या पद्धतीनं करता येऊ शकते.